सकाळी झोपून उठल्यावर जेव्हा त्यांना व्हिजनवर बोलता येत नाही, विकासावर बोलता येत नाही, तेव्हा डिफेंडर ते हे झालं, ते सकाळी झोपून उठून पोंगे वाजवतात, यांना काही अर्थ नाही आहे. मला वाटतं की विकासावर बोललं पाहिजे. आज राज्याला विकासाची गरज आहे. माननीय मुख्यमंत्री एक महाराष्ट्राचं दोन हजार एकोणतीसचं, दोन हजार पस्तीसचं, दोन हजार सत्तेचाळीसचं व्हिजन घेऊन त्या ठिकाणी काम करताय. एकही दिवस विरोधी पक्ष, मला तर चिंता येतं, कधी कधी वाईट वाटतं, एकही दिवस मागच्या वर्षभरात विरोधी पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी विकासावर चर्चा करण्याकरता देवेंद्र फडणवीसांची वेळ मागितली नाही. एकही नेता नाही विरोधी पक्षामध्ये. फक्त निवेदन दिलं, अतिवृष्टीचं नाटकबाजी केली, नौटंकी केली, पण विकासाच्या मुद्द्यावर, मुंबईच्या मुद्द्यावर, पुण्याच्या मुद्द्यावर, नागपूरच्या मुद्द्यावर दिवसभर मीडिया समोर त्या ठिकाणी टोमणे मारणे, टोमणेबाजी करणे. सरकार आणि विरोधी पक्षाचं हे जे स्ट्रक्चर आहे, हे स्ट्रक्चर कशा करता आहे? विरोधी पक्षांनी पाच वर्ष समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या विकासाकरता सरकारला त्या ठिकाणी धारेवर धरणे, सरकार म्हणून त्या ठिकाणी वारंवार सरकारकडे जाणे, सरकारकडे आपल्या भूमिका मांडणे, या राज्यामध्ये विरोधी पक्ष हा विकासापासून दूर गेला. आणि त्यामुळे अशा डिफेंडर, मग ते काय काय काल आणलं, वेगवेगळ्या पद्धतीचं हे, शेवटी आम्ही विरोधी पक्षात काम केलं पंचवीस पंचवीस वर्ष, सरकारकडे पन्नास पन्नास वेळा आम्ही गेलो आहे की सरकारनं कुठल्या भूमिका घेतल्या पाहिजे. विरोधी पक्षाची भूमिका विरोधी पक्ष वठवत नाही आहे आणि त्यामुळे या राज्याला विकासाकडे नेण्याचा जो एक सामूहिक अजेंडा आहे तो या राज्यामध्ये बिघडलेला आहे. आमचं सरकार मात्र विरोधी पक्ष जरी काही करत नसेल तरी आमचे देवेंद्र फडणवीसजी विकासाच्या विजनवर त्या ठिकाणी काम करतायत.